नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ओवी ही स्कूलमधून घरी येते आणि आपल्या ऋषिकेशला बाबा बाबा कुठे आहेत, मला बाबांना बघायचं आहे, माझ्या बाबांना मला माझा रिझल्ट दाखवायचा असं ओवी ही आपल्या आईला बजावून सांगत असते आणि ऋषिकेशला बाबा बाबा असा आवाज देत असते. त्यावेळेस इकडे ही जानकी आता या ओवीकडे बघत राहते. जानकीला रडू आवरत नसतं. ओवी ही आपल्या आईला बोलते की आई सांग ना बाबा कुठे आहेत ते. आता इकडे जानकी तोंडाला हात लावते. ओवी बोलते की आई काय झालं तुला रडायला एवढं? तरी पण आता जानकी आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते. अवंतिका बोलते की ओवी बाळा, अगं नाना आजोबा अजून घरी आलेले नाही ते, त्यामुळे आई त्यांना मिस करते, तू नको काळजी करू असंही अवंतिका जी असते ती ओवीची समजूत काढते. तर ओवी बोलते की नाही आई, आई नाही रडणार माझी, त्यामुळे दुसरंच काहीतरी कारण आहे आईला रडायला. ओवी ही आपल्या अवंतिका काकूला बोलते. त्यावेळेस ओवी ही आपल्या आईजवळ जाऊन बसते आणि बोलते की आई तुला रडायला काय झालं, मला सांग ना तुला काय झालं रडायला, असं पण ओवी ही या जानकीला विचारत असते. जवळ सौमित्र पण उभा असतो. आता ओवी सौमित्र जवळ जाते आणि बोलते की काका माझे बाबा कुठे आहेत? आता सौमित्राला ओवीला काय उत्तर द्यावं ते समजत नसतं. तर सौमित्र बोलतो की बाबा आहेत बाळा तुझे. तर ओवी लगेच बोलते की त्यांना पोलीस घेऊन गेलेत ना. आता ओवी लगेच या सौमित्राकडेच बघत राहते. सौमित्र पुन्हा ओवीकडे बघतो. तर ओवी बोलते की काका सांग ना, त्यांना नक्कीच पोलीस घेऊन गेलेत ना. आता अवंतिका, सौमित्र आणि जानकी तिघेही एकमेकांकडे बघतात. सौमित्र लगेच बोलतो की नाही बाळा, तुझे बाबा इथेच कुठेतरी गेले आहेत. त्यावेळेस इकडे ओवी बोलते की काका तू वकील आहेस, मग खरं खरं सांग ना की कुठे गेले आहेत बाबा, त्यांना मोठ्या जेलमध्ये नेलं आहे ना, असं पण ओवी जेव्हा या सौमित्राला बोलते त्यावेळेस इकडे जानकी लगेच बोलते की ओवी तुझे बाबा चौकशीसाठी पोलीस स्टेशनला गेलेत. तेवढ्यात आता सौमित्र वहिनींना वहिनी असं बोलतो. आता जानकी लगेच ओवीकडे बघते, अगं तुझे बाबा प्रोजेक्टच्या निमित्ताने थोडंसं कामानिमित्त बाहेर गेले आहेत असं पण जानकी ओवीला सांगते. तर ओवी बोलते की मी तेच किती वेळचं विचारते आई तुला, आई तू का सांगितलं नाही मला? तर इकडे जानकी बोलते की त्यांना थोडंसं प्रोजेक्टचं काम आलं आहे त्यामुळे ते बाहेर गेले आहेत, परंतु आई तुला रडायला काय झालं असं ओवी ही आपल्या आईला विचारते. त्यावर आता जानकी बोलते की अगं ते कामानिमित्त बाहेर गेले, बाकी काही नाही असं म्हणत जानकी ही आपल्या रूमकडे निघालेली असते. इकडे ही जी काही अवंतिका असते ती ओवीची समजूत काढत असते आणि ओवीला बोलते की बाबा तुझे नक्कीच येणार, तुला भूक लागली आहे ना, चल मी तुला जेवायला वाढते, तू हातपाय धुवून घे. त्यावेळेस इकडे ही ओवी बोलते की नाही नाही मला नाही जेवायचं, मला फक्त माझे बाबा हवे आहेत असं पण ओवी ही या अवंतिकाला घट्ट मिठी मारते आणि खूपच रडत असते. तेवढ्या सौमित्रसुद्धा तिथे जवळ येतो आणि सौमित्र व अवंतिकासुद्धा एकमेकांकडे बघतात. आता या अवंतिकाच्या डोळ्यामधून सुद्धा पाण्याच्या धारा वाहत असतात.
त्यानंतर सौमित्र ह्या अवंतिकाच्या खांद्यावर हात ठेवतो. अवंतिका जी असते ती ओवीच्या कपाळावरून अगदी प्रेमाने हात फिरवत असते. दुसरीकडे जानकी ही घरामध्ये जाऊन बसलेली असते आणि ऋषिकेशचा फोटो हातामध्ये घेऊन बसलेली असते आणि बोलते की अहो, मला माहीत आहे तुम्हाला ह्या गोष्टींचा खूप त्रास होतोय, तुमची काय अवस्था होऊन बसली आहे हे सुद्धा मला माहीत आहे, असं जानकी ही त्या फोटोकडे बघत बोलत असते. पर्यंत मी जी काही ही जबाबदारी सर्व पार पाडलेली आहे ती एक नवरा म्हणून, एक भाऊ म्हणून आणि कशात आणि कुठेच मी कमी पडलेले नाही आत्तापर्यंत, असं पण इकडे जानकी त्या फोटोकडे बघत बोलत असते. आता जानकीला त्या फोटोकडे बघून खूप काही आठवणी आठवत असतात आणि खरोखर हे जे काही दुःख आहे ते माझ्या ऋषिकेशच्याच वाट्याला का दिलं देवा तू, असं पण जानकी आता बोलत असते. ज्या माणसाने कधीच कुणाच्या वाईटाचा विचार केला नाही त्या माणसाच्या जीवाला तू इतकं काय भोगायला लावलं रे देवा, असं जानकी रडतच बोलत असते. तेवढ्यात आता अवंतिका दरवाजामध्ये येते आणि जानकी जी काही रडत बसलेली असते तिथे येऊन बसते आणि ह्या अवंतिकाने आता जानकीला खूप आधार दिलेला असतो. ही अवंतिका जानकीला बोलते की वहिनी, मला माहीत आहे तुम्हाला खूप असा धीर सोडल्यामुळे खूप त्रास होतोय, परंतु शेवटी तुम्हाला धीर धरावाच लागणार आहे. शेवटी जानकी वहिनी, तुम्ही काय म्हणता की रडायचं नाही तर लढायचं, हीच वेळ आहे तुमच्यासमोर खंबीर उभं राहायची. आज पहिली बाजी जरी त्या निंबाळकराने मारलेली असली तरी पुढची बाजी जी आहे ती आपण मारणार आहोत वहिनी, त्यामुळे प्लीज तुम्ही असं खचून जाऊ नका, मला खात्री आहे. त्यासाठी तुम्ही स्ट्रॉंगली उभं राहणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे प्लीज वहिनी रडायचं नाही. आपण सर्वांनी मिळून ऋषिकेश दादांना ह्या संकटातून बाहेर काढायचं आहे, असं अवंतिका ह्या जानकीला सांगते. जानकी रडतच आता अवंतिकाला सांगते की हे बघ अवंतिका, तू मला आता जसा धीर देतेस ना तसे ऋषिकेश नेहमी मला असाच धीर द्यायचे आणि देव पण कधी पण इतकी काही परीक्षा घेतो ना, आमची इतकी परीक्षा देवाने घेतली आहे. त्यावेळेस इकडे अवंतिका बोलते की देव फक्त सशक्तच माणसांची परीक्षा घेत असतो, त्यामुळे तुम्ही लढा आणि ही जी काही परीक्षा आहे ती तुम्ही उत्तमरित्या देवाला सुद्धा पास करून दाखवा. फक्त तुम्ही हार मानायची नाही वहिनी, मी आहे तुमच्या पाठीशी, सौमित्र आहे, असं पण अवंतिका ही जानकीला सांगत असते. तर जानकी बोलते की नाही नाही, माझ्या ऋषिकेशसाठी मला नाही हार मानायची, मी त्यांना भक्कम साथ देणार आहे. फक्त ते पोलीस कस्टडीमध्ये जे आहे त्याचंच मला खूप वाईट वाटतं, असं पण इकडे जानकी ही या अवंतिकाला सांगत असते. दुसरीकडे आता ऋषिकेश लॉकरमध्ये बसलेला असतो. तेवढ्यामध्ये आता इन्स्पेक्टर तिथे येतात. इन्स्पेक्टर बोलतात की तू तर खूप गरम डोक्याचा आहे ना, आता तुला मी बघ कसं थंडा करतो तो. आता माझ्याकडे बघायचं नाही आहे, माझ्यासमोर नजर खाली ठेवायची आहे, समजलंस ना, असं पण हे इन्स्पेक्टर आता ह्या ऋषिकेशला बोलत असतात.
हे पेन आणि पेपर जे आहेत यावर तू जो काही गुन्हा केलेला आहे तो कबूल करून टाक आणि तुला जो त्रास होतोय तो त्रास बंद करून टाक, असं पण इकडे इन्स्पेक्टर ह्या ऋषिकेशला सांगतात. तर ऋषिकेश बोलतो की हे बघा सर, मी काही केलेलं नाही आहे. त्यावेळेस इन्स्पेक्टर पुन्हा बोलतात की मी तुला शिस्तीमध्ये विचारतोय तोपर्यंत तू कबूल करून टाक, मला माझ्या ओरिजिनल कॅरेक्टरमध्ये येण्यासाठी भाग पाडू नको, असं इन्स्पेक्टर ह्या ऋषिकेशला बोलतात. तर ऋषिकेश आता ह्या इन्स्पेक्टरकडे बघतो. त्यानंतर आता इन्स्पेक्टर बोलतात की मला माझा पवार पॅटर्न वापरायला लावू नको, नाहीतर साम दाम दंडभेद हे सर्व मी तुझ्यासमोर वापरेल, बघतोस काय पटकन बोल, असं पण इन्स्पेक्टर ह्या आपल्या ऋषिकेशला सांगतात आणि नजर खाली करण्यासाठी सांगतात. परंतु ऋषिकेश काही नजर खाली करत नसतो. इन्स्पेक्टर खूप जोरजोराने आपल्या ऋषिकेशला ओरडत असतात, अरे एक काम कर, तू कबूलनामा लिहे आणि आमचा त्रास कमी करून टाक, असं इन्स्पेक्टर ऋषिकेशला बोलतात. ऋषिकेश बोलतो की मी जर काही केलंच नाही तर का मी कबूलनामा लिहू? त्यावेळेस इकडे आता इन्स्पेक्टर बोलतात की मग ती चिठ्ठी कुणाची आहे? त्यावर ऋषिकेश बोलतो की ही बॉडी कुणाची आहे, चिठ्ठी कुणाची आहे हे मला काहीच माहीत नाही आहे. बॉडी कुणाची आहे हे शोधून काढायचं काम तुमचं आहे, मला काय सांगता, असं पण ऋषिकेश या पवार इन्स्पेक्टरला बोलत असतो. त्यावेळेस इन्स्पेक्टर आता ऋषिकेशची गचांडी पकडतो आणि त्याला खूप मारत असतो. त्यानंतर आता ऋषिकेश बिचारा खाली बसतो. त्यानंतर हा पवार इन्स्पेक्टर बोलतो की तुझ्या मुळशी गावामध्ये जी काही तुझी मोठी कंपनी आहे, तुझे शेतकरी तुला खूप मान देत असतील, त्याचं मला काही घेणं देणं नाही आहे. ह्या पवारसाठी फक्त त्याचं काम महत्त्वाचं आहे. त्यानंतर आता इकडे ह्या ऋषिकेशला जेवणाचं ताट वाढून आणण्यात येतं आणि तो हवालदार समोर ताट घेऊन उभा राहतो. आता हा पवार इन्स्पेक्टर जो असतो तो त्या हवालदारावर सुद्धा खूप भडकतो आणि बोलतो की कोणी सांगितलं होतं ताट घेऊन यायला, हा जर कबूलनामा लिहायलाच तयार नाही आहे तर याला जेवण नाही द्यायचं, मी जोपर्यंत परत येत नाही तोपर्यंत कबूलनामा तू लिहायचा आणि पटकन सर्व काही कबुली देऊन टाकायची, असं हा पवार इन्स्पेक्टर या आपल्या ऋषिकेशला चांगलंच धमकावत असतो. त्यानंतर इकडे आता सुमित्रा ही घरामध्ये बसलेली असते. सुमित्रा ही आपल्या चारही मुलांचा फोटो हातामध्ये घेऊन बसलेली असते आणि सुमित्रा ही त्या फोटोकडे बघत बोलते की अरे ऋषिकेश, तुला जे काही पोलीस कस्टडीमध्ये ठेवलं आहे ना त्याचं खरोखर मला खूप वाईट वाटतंय. जानकी आणि ऋषिकेशला मी घराबाहेर काढायला नको होतं, माझी खरोखर खूप मोठी चूक झाली, असं ही सुमित्रा आता त्या हातामध्ये असणाऱ्या फोटोकडे बघत बोलत असते. तेवढ्या जानकी तिथे जाते. जानकी सुमित्राला बोलते की आई, मला एक विचारायचं होतं तुम्हाला, इतरांना जसं वाटतं तसं तुम्हालाही तसंच वाटतं का की जी या ऋषिकेशनी नानांचा खून केला असेल? तर सुमित्रा बोलते की नाही नाही, असा विचार माझ्या डोक्यात स्वप्नातसुद्धा येत नाही. मला माहीत आहे ऋषिकेश नानांचा खून करू शकत नाहीच आहे आणि हेही माहीत आहे मला की नाना जिवंत आहेत, नानांना काही झालेलं नाही आहे, असं पण ही सुमित्रा आता जानकीला सांगत असते. त्यावेळेस जानकी बोलते की तुमचा जो काही हा विश्वास आहे तो असा जिवंत ठेवायला हवा, असं पण इकडे ही जानकी जी आहे ती सुमित्राला बोलत असते. तर सुमित्रा बोलते की कधी कधी स्वप्नही पडत असतात आणि ती सत्यातही उतरतात, परंतु मी देवाकडे नेहमी प्रार्थना करत असते की कधीच ही स्वप्न जी आहे ती सत्यात उतरून देऊ नको. आणि सुमित्रा आता आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते. अगं जानकी, काय वेळ आणली देवाने आपल्यावर. मी माझ्या नवऱ्यासाठी रडत होते, काळजी करत होते, आज तुझ्यावरही तीच वेळ आली. ऋषिकेशला पोलीस स्टेशनमध्ये राहावं लागतंय. एक एक दिवस कसा काढत असेल तो, त्याला एकतरी क्षण जात असेल का? असं पण इकडे सुमित्रा ही जानकीला रडतच सांगत असते. अगं एकीकडे माझ्या काळजाचा तुकडा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसलाय, दुसरीकडे माझं सौभाग्य हरवलं. परंतु आता ऋषिकेशला लवकरात लवकर तुरुंगामधून आपल्याला बाहेर काढावं लागणार आहे आणि नानांना पुन्हा घरामध्ये कायमचं आणायचं आहे. एक आई म्हणून, एक बायको म्हणून माझी तुला विनंती आहे जानकी, तुला एवढं करावंच लागेल. तर जानकी बोलते की हे बघा आई, प्लीज तुम्ही अशी विनंती करू नका, शेवटी माझंही घर आहे, तुमची ही जानकी सर्व काही ठीक करेल, असं जानकी सुमित्राला शब्द देते. असं जेव्हा जानकी सुमित्राला बोलते तर सुमित्रा लगेच जानकीच्या खांद्यावरून प्रेमाने हात फिरवते आणि तिला धीर देते. तेवढ्यात आता इकडे सोमी रूममध्ये असतो, अवंतिका तिथे असते. सौमित्राला खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. तेवढ्यामध्ये ही अवंतिका सौमित्राला बोलते की थोडंसं शांत राहा. तर सौमित्र बोलतो की शांत कसं राहू मी, आज जानकी वहिनी इतकी काही रडली, मी सर्व ऐकलं आणि पूर्ण जानकी वहिनी खचून गेली, ह्या सर्व गोष्टीला मी जबाबदार आहे, असं सौमित्र ह्या अवंतिकाला सांगत असतो. तर अवंतिका बोलते की तसं काही नाही आहे सौमित्र. तर सौमित्र बोलतो की अगं माझ्या दादाला माझ्यासमोर घेऊन गेले पोलीस, मी काही करू शकलो नाही, एक वकील असून मी माझ्या भावाला नाही सोडू शकलो, असं पण सौमित्र या अवंतिकाला सांगत असतो. त्यानंतर आता इकडे ही ऐश्वर्या जी असते, ऐश्वर्या सुमित्राला बोलते की अहो तुम्हाला कसं कळत नाही आई, त्या नानांचा खून केला ह्या ऋषिकेशने आणि तुम्ही खुशाल विश्वास ठेवताय. तर सुमित्रा आता ह्या ऐश्वर्याला बोलते की गप्प बस, तुझी नाटके बंद कर, कोर्टामध्ये काही सिद्ध झालेलं नाही आहे, माझा पूर्ण विश्वास आहे ऋषिकेशवर, तू काही तोंडात येईल ते बोलू नको, असं पण इकडे ही सुमित्रा हे जेव्हा ह्या ऐश्वर्याला बोलत असते तेव्हा ऐश्वर्या बोलते की अहो, जी काही डेड बॉडी सापडली त्याचं काय? ज्या शस्त्रांवर आता या ऋषिकेशचे ठसे आहे त्याचं काय? असं ही ऐश्वर्या जेव्हा सर्वांसमोर बोलते तर जानकी लगेच बोलते की नाना जिवंत आहे, नाना जिवंत आहे. तुम्हाला तेव्हा वाटतं की मी तेच तेच बोलते आणि ही काय बोलते आता? मी काहीतरी पॉझिटिव्ह बोलते, माझ्या बोलण्यामध्ये आईंना थोडं बरं वाटतं आणि ही सारखी निगेटिव्ह बोलते, याचं काय शर्वरी वंश? असं पण जानकी या ऐश्वर्यावर भडकत बोलत असते. नेहमी बोलते की नाना जिवंत नाही आहे, ऋषिकेश गुन्हेगार आहे, हिचंच कारस्थान आहे सर्व, ही जसं हिच्या तोंडाने बोलतं ना तसं हिचंच हे कारस्थान आहे, असं पण इकडे जानकी आता ह्या ऐश्वर्याला बोलते. तर ऐश्वर्या बोलते की आता बघा माझ्याच नाव बिल फाडलं, आता मी जर ह्या सर्वांशी माझा हात आहे ना तर मीच माझा शेवट करते, असंही ऐश्वर्या जी आहे ती आपल्या मनाशी बोलते आणि लगेच समोर असलेला सुरी आपल्या हातात घेते आणि बोलते की आई, आई मला मारा तुम्ही, असं पण इकडे ही ऐश्वर्या आता ह्या आपल्या सुमित्राला बोलत असते आणि जानकीला सुद्धा बोलते की मारा मला, मारा मला, असं पण ही ऐश्वर्या सर्वांसमोर नाटकं करत असते. तर सुमित्रा बोलते की तुला लाज वाटते, असं पण इकडे जानकी व सुमित्रा ह्या ऐश्वर्याला बोलत असतात. जवळ शर्वरी पण असते. सुमित्रा बोलते की बाद झाली तुझी नाटकं, काय तमाशा करतेस आणि काय? तर ऐश्वर्या बोलते की काय करू, अहो ही बाई वाटेल ते बोलते आणि तुम्ही तिच्यावर विश्वास ठेवता. तर मग सुमित्रा बोलते की तू का सुरू केलंस? अगं जानकीला व्रत करायचं तर करू दे ना, कशाला अडथळा आणते तू इथे, असं पण सुमित्रा ही या ऐश्वर्याला बोलत असते. आता जानकी खूप रागाने ऐश्वर्याकडे बघते. त्यानंतर आता इकडे जानकी दुसऱ्या दिवशी ऋषिकेशला डब्बा घेऊन पोलीस स्टेशनला आलेली असते आणि इन्स्पेक्टरला बोलते की सर, माझी एक रिक्वेस्ट आहे, प्लीज माझ्या नवऱ्याला एवढं जेवण देऊ द्या ना. त्यावेळेस इकडे इन्स्पेक्टर बोलतात की मी तुम्हाला ही परमिशन देतो, परंतु अगोदर ते जेवण जे आहे ते टेस्ट करून तुम्ही बघा की त्या जेवणामध्ये काही नाही आहे तरच तुम्हाला मी ही परमिशन देईल. असं जेव्हा इन्स्पेक्टर ह्या जानकीला सांगतात तर जानकी लगेच आता त्या जेवणातील एक घास खाते आणि तिचं जे व्रत आहे ते अक्षरशः मोडलेलं असतं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.